मला खरंच माहीत नाही की माझी गोष्ट कशी सुरू करावी आणि ती नेमकी कोणत्या दिशेने सांगावी. मी एक मोठी चूक केली, एक काळी आपत्ती, एक खूप मोठं पाप, आणि मला खात्री नाही की मी खरंच याची भरपाई करू शकेन की नाही. मी खूप लहान वयात लग्न केलं. माझ्या आयुष्यात आलेला पहिला पुरुष विक्रम, त्याच्याशी माझं नातं खरंच खूप चांगलं होतं, अगदी पहिल्या दिवसापासून. मी लग्नाच्या नात्याचा खूप आनंद घ्यायचे आणि मला त्याचा खूप आनंद व्हायचा. माझ्यासाठी हे आयुष्यातील महत्त्वाच्या गोष्टींपैकी एक होतं. खरं सांगायचं तर मला यामागचं कारण माहीत नाही, पण ही माझी स्वाभाविक प्रवृत्ती होती. नंतर मला त्याच्यापासून एक मुलगी झाली, माझी एकुलती एक मुलगी, जी माझ्यासाठी आणि तिच्या वडिलांसाठी सर्वस्व होती. माझ्या मुलीचं नाव आहे प्रिया आणि हो, माझं नाव आहे सरिता. काही काळानंतर माझे पती विक्रम यांचं निधन झालं. देव त्यांना क्षमा करो आणि त्यांच्या आत्म्याला शांती दे. ते खूप चांगले, आदरणीय आणि जबरदस्त माणूस होते. पण त्यांच्या निधनानंतर मी एकटी राहण्याची भीती कधीच वाटली नाही, जरी माझी मुलगी माझ्यासोबत होती. माझ्या मुलीचं, प्रियाचं वय असं होतं की ती माझी लहान बहीण आहे असं वाटायचं, माझी मुलगी नाही. पण मी एकटी राहू शकले नाही. मी लग्नाशिवाय जगू शकत नव्हते. मी कोणत्याही व्यक्तीच्या जवळ येण्याचा प्रयत्न करायचे आणि मला कोणत्याही लग्नाच्या प्रस्तावाची आतुरतेने वाट पाहायचे, जेणेकरून मी लगेच होकार देऊ शकेन, कारण मला तसं वाटायचं आणि माझी इच्छा पूर्ण करायची होती. बऱ्याच लोकांनी मला सांगितलं की यात काही चूक किंवा पाप नाही, ही एक चांगली गोष्ट आहे, त्यापेक्षा चुकीचं काही करणं चांगलं नाही. आणि खरंच एक व्यक्ती माझ्यासमोर आली. त्याचं नाव होतं सुरेश. तो आमच्या परिसरात इलेक्ट्रिशियन म्हणून काम करायचा. अर्थात माझ्या पहिल्या पतीच्या निधनानंतर काही काळाने त्याने मला संकेत द्यायला सुरुवात केली की तोही एकटा आहे आणि त्याला माझ्यासोबत राहायचं आहे. आणि असं बोलत बोलत आमचं लग्न झालं. आम्ही कायदेशीररित्या लग्न केलं आणि त्या दिवशी मी माझ्या मुलीला, प्रियाला, माझ्या आईकडे एक आठवड्यासाठी पाठवलं. नंतर ती परत आली आणि आमच्यासोबत राहायला लागली. प्रिया आमच्यासोबत मोठी झाली. तिच्यासाठी सुरेश हाच तिचा बाप होता. यात काही फरक नव्हता, कारण ती जवळपास 14-16 वर्षांची होती जेव्हा तो आमच्या आयुष्यात आला. ती मोठी झाली, 22 वर्षांची झाली आणि ती एक सुंदर नवरी बनली. बऱ्याच वेळा मी लक्षात घेतलं की सुरेश तिच्याकडे विचित्र नजरेने पाहायचा, तिच्या शरीराकडे अशा नजरेने ज्या मला योग्य वाटत नव्हत्या. मी त्याच्यावर खूप ओरडायचे आणि म्हणायचे, सुरेश, तुझ्या डोळ्यांचं काय? तू घरात असं वागू नकोस आणि स्वतःला सांभाळ. तेव्हा तो म्हणायचा, तू मूर्ख आहेस सरिता, प्रिया ही माझी मुलगी आहे, अगदी माझ्या मुलीसारखी. माझ्या आणि तिच्या मूळ वडिलांमध्ये, विक्रममध्ये काही फरक नाही. मी त्याला म्हणायचे, मुलगी तुझी नाही, मी तुला सांगते, तुझ्या नजरेला आवर घाल. तो म्हणायचा, अरे सरिता, तू काय बोलतेस, तुला माहीत आहे मी कसा आहे.
खरं सांगायचं तर सुरेशची तब्येत फारशी चांगली नव्हती. तो विक्रमसारखा अजिबात नव्हता. तो थोडा कमकुवत होता, लवकर थकायचा, घाम यायचा आणि थोडंही काही केलं की दम लागायचा. मी म्हणायचे, ठीक आहे, काय करणार, हातात काही नाही, पण माझ्या आयुष्यात एक पुरुष आहे आणि बस.
नंतर माझ्या मुलीला प्रियाला एक मुलगा पसंत झाला. त्याचं नाव होतं रोहित. तो एक आदरणीय, देखणा आणि उत्तम व्यक्ती होता. खरं सांगायचं तर प्रिया खूप सुंदर होती, तिच्या आईसारखीच. आणि रोहितला ती खूप आवडली आणि तिलाही तो आवडला. आम्ही लग्न ठरवलं. खरं सांगायचं तर सुरेशने तिच्यासाठी खूप काही केलं, अगदी तिच्या वडिलांसारखं. तिला लग्नासाठी जे जे हवं होतं ते सगळं त्याने आणलं आणि तिच्या स्वप्नातल्या प्रत्येक गोष्टीची पूर्तता केली. रोहितही तसाच होता. तो प्रियावर खूप प्रेम करायचा आणि संपूर्ण साखरपुड्याच्या काळात तो तिच्यासाठी जीव टाकायचा. पण लग्नानंतर 1, 2, 3 महिने झाले आणि मी पाहिलं की प्रिया नेहमी नाराज, रागावलेली आणि उदास यायची. मी तिला विचारायचे, प्रिया, माझ्या लाडक्या, तुला काय झालंय? काय त्रास आहे? ती म्हणायची, आई, मी खूप थकले अरे. मी विचारायचे, कशाने थकलीस माझ्या मुली? अजून तर तुझं लग्न ताजं आहे. ती म्हणायची, मी थकले आहे आणि मला जमणार नाही. पण ती मला काही स्पष्ट सांगायची नाही.
नंतर मी तिच्यावर दबाव टाकला आणि म्हणाले, मला समजायला हवं तुझ्या आणि तुझ्या नवऱ्यामध्ये काय समस्या आहे. विशेषतः कारण रोहित जेव्हा तिला घ्यायला यायचा तेव्हा त्याच्याही चेहऱ्यावर नाराजी दिसायची, पण ते दोघेही मला काही सांगायचे नाहीत. नंतर मी पाहिलं की प्रिया जेव्हा जेव्हा तिचा नवरा रागवायचा आणि ती नाराज असायची तेव्हा ती मला सांगायची आणि मला कारण समजलं. खरं सांगायचं तर मला हे कारण खूप विचित्र वाटलं. मला वाटलं, काश मी तिच्या जागी असते. ती माझ्याकडे तक्रार करायची की रोहितला वैवाहिक नातं खूप आवडतं आणि तो ते खूप वेळा आणि जास्त काळ करायचा. तिला ते खूप थकवणारं वाटायचं आणि तिला तसं नको होतं. मी मनातल्या मनात म्हणाले, सर्वशक्तिमान देवा, एकाची तब्येत कमकुवत आहे आणि तो माझ्यासोबत आहे आणि मला खरं सांगायचं तर मला हे नातं आवडतं, पण माझ्या मुलीला यात रस नाही आणि देवाने तिला एक असा नवरा दिला आहे ज्याची तब्येत खूप चांगली आहे. मी खूप आश्चर्यचकित झाले की आम्ही अशा परिस्थितीत कसे आहोत. पूर्वी जेव्हा मी लहान होते तेव्हा माझ्या आईच्या एका मैत्रिणीने मला सांगितलं होतं, सरिता, तुझ्या आणि तुझ्या नवऱ्यामधले रहस्य कोणालाही सांगू नकोस. मी विचारलं, याचा अर्थ काय? ती म्हणाली, याचा अर्थ असा की तुझ्या मैत्रिणीला, कारण काही स्त्रियांना याबाबत फार काही माहीत नसतं. उदाहरणार्थ, एखाद्या स्त्रीचा नवरा कमकुवत असेल आणि तिला त्यापलीकडे काही माहीत नसेल. जर तिला दुसऱ्या स्त्रीकडून काही वेगळं ऐकायला मिळालं ज्याचा नवरा चांगला आहे, तर ती त्या मैत्रिणीच्या नवऱ्याकडे पाहू शकते किंवा तिला तिची परिस्थिती आवडणार नाही. ती नेहमी सांगायची, प्रत्येकजण आपापल्या परिस्थितीत समाधानी राहू दे, एकमेकांच्या डोळ्यांवर बंधन घालू नका.
खरं सांगायचं तर तिचं म्हणणं बरोबर होतं, कारण जे घडलं ते असं झालं की जेव्हा प्रियाने मला सांगितलं, मी तिला हा सल्ला दिला नव्हता. जर मी तिला हा सल्ला दिला असता तर ती मला तिच्या आणि तिच्या नवऱ्यामधलं काही सांगायला आली नसती. पण मी तिला सल्ला दिला नाही आणि ती आली आणि मला सांगितलं आणि याने माझं लक्ष खूप रोहितकडे वळलं. प्रिया जेव्हा माझ्याशी भांडायची तेव्हा ती मला सांगायची आणि मी खरं सांगायचं तर फक्त ऐकायचे आणि शांत राहायचे. ती म्हणायची, आई, मी थकले आहे, मी नाराज आहे. मी विचारायचे, का? मला सांग नेमकं काय झालं? आणि ती मला तिच्या आणि रोहितमधल्या नात्याच्या सगळ्या तपशिलांसह सांगायची. आणि मग माझ्या नकळत मी रोहितबद्दल विचार करायला लागले. मी इच्छा करायचे की सुरेश त्याच्यासारखा असता. मी सुरेश आणि त्याच्या पद्धतीबद्दल विचार करायचे आणि खूप राग यायचा की हे कसं घडलं आणि ही शैतानी कल्पना माझ्या मनात कशी आली. पण मग मी स्वतःला स्वप्नात पाहायला लागले की रोहित माझ्यासोबत आहे. प्रत्येक रात्री मी त्याच्याबरोबर स्वप्न पाहायची आणि जेव्हा मी सकाळी उठायचे तेव्हा हसायचे आणि आश्चर्य वाटायचे की मी हे स्वप्न का पाहिलं. आणि असं चालू राहिलं जोपर्यंत मला समजलं की मी रोहितच्या प्रेमात पडले आहे आणि मला खरंच त्याच्यासोबत राहायचे आहे. पण मला समजत नव्हतं की ही समस्या मी कशी सोडवावी.
जेव्हा मी याबद्दल विचार करत होते तेव्हा प्रिया रडत रडत घरी आली. मी खूप घाबरले आणि तिला विचारलं, प्रिया, काय झालं? काय त्रास आहे? ती म्हणाली, आई, मला वाचव, रोहित मला घटस्फोट देणार आहे, त्याला माझ्यासोबत राहायचं नाही. मी विचारलं, का? काय झालं? ती म्हणाली, तेच कारण जे मी तुला सांगितलं होतं. रोहित म्हणतो की माझ्यासोबत हे चालणार नाही. जर तू मला पुरेसं नाहीस आणि माझी इच्छा पूर्ण करत नाहीस तर मला दुसरं लग्न करण्याचा अधिकार आहे. मी असं लग्नात राहू शकत नाही जिथे मला माझ्या आवडीची गोष्ट मिळत नाही. तू मला शांत करत नाहीस आणि मी स्वतःला नियंत्रित करू शकत नाही. माझी ताकद मला 4 बायका ठेवण्याची परवानगी देते, पण माझी परिस्थिती 4 बायका ठेवण्याची परवानगी देत नाही. मी फक्त एकच बायको ठेवेन. तेव्हा मी तिला म्हणाले, नाही, घाबरू नकोस, मी तुझ्यासाठी हे सगळं सोडवेन. माझ्यावर विश्वास ठेव, फक्त तुझ्या आईचं ऐक. अर्थात प्रियाने विचारलं, कसं सोडवणार आई? मला काय करावं हे समजत नाही. खरं सांगायचं तर मी त्याच्यामुळे थकले आहे. मला नेहमी थकवा जाणवतो, माझं पाठ दुखतं आणि तो दया दाखवत नाही. मी कंटाळले आहे. पण त्याचवेळी मला त्याने दुसरं लग्न करावं असंही वाटत नाही, कारण मला खरंच काहीतरी भयानक होईल असं वाटतं आणि मला घटस्फोटही नको आहे. मला मधला मार्ग हवा आहे.
मी तिला म्हणाले, ठीक आहे, मी तुला तुझ्या मनासारखा उपाय देईन जो आपल्या सगळ्यांना आराम देईल. फक्त माझ्यासोबत लक्ष केंद्रित कर माझ्या लाडक्या, आणि बाकीच्याची काळजी करू नकोस. मला खरंच माहीत नाही की ही कल्पना माझ्या मनात कुठून आली आणि मी इतक्या थंडपणे माझ्या मुलीशी कसं बोलले. मी तिला म्हणाले, बघ, आता तुझा सावत्र बाप सुरेश याची तब्येत फारशी चांगली नाही. तो खूप ताकदवान नाही. त्याला तुझ्यासारखी कमकुवत व्यक्ती हवी आहे. प्रियाने माझ्याकडे पाहिलं आणि ती गोंधळलेली दिसली. ती म्हणाली, याचा अर्थ काय आई? मी म्हणाले, याचा अर्थ माझ्या लाडक्या की रोहित मला शोभतो. खरं सांगायचं तर मी तुझ्यापासून लपवणार नाही. मी सुरेशला खूप सहन केला आहे आणि तो माझी इच्छा पूर्ण करत नाही. पण मी म्हणाले, ठीक आहे, तो तरी माणूस आहे. आता देवाने मला रोहितपर्यंत आणला आहे आणि जर त्याला 1, 2 किंवा 4 बायका हव्या असतील तर मी म्हणते आपण एकमेकांची बदल करूया. तू सुरेशला घे, ज्याची तब्येत तुझ्यासारखीच आहे, आणि मला रोहितसोबत राहू दे. काळजी करू नकोस, मी त्याला दुसऱ्या कोणाकडे पाहू देणार नाही. प्रियाने माझ्यावर ओरडलं आणि म्हणाली, आई तू वेडी झालीस का? तू काय बोलतेस? खरं सांगायचं, त्यावेळी शैतान माझ्या आजूबाजूला होता. मी तिला म्हणाले, अरे मूर्ख, असं केल्याने तो तुझ्यासोबत राहील आणि तो तुला सोडणार नाही. आणि जेव्हा तो समाधानी होईल तेव्हा मी त्याला तुझ्याकडे परत पाठवेन. असं केल्याने तो दुसऱ्या कोणाकडे जाणार नाही. मी तुझी आई आहे की कोणी परकी? तिने माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाली, पण आई, हे योग्य आहे का? मी म्हणाले, हो, नक्कीच योग्य आहे. जोपर्यंत आपण एकमेकांना आराम देतो तिथे काय समस्या आहे? मी तुला आराम देईन आणि तू मला आराम देशील. बाकी कशाचीही काळजी करू नकोस. तिने विचारलं, पण आई, जर मी मान्य केलं तरी रोहित आणि सुरेशाला मान्य करतील असं तुला का वाटतं? तुझी ही कल्पना वेडेपणाची आहे. कोणीही असं बोलणार नाही. मी म्हणाले, माझ्या लाडक्या, काळजी करू नकोस. माझ्याकडे सगळ्याची व्यवस्था आहे. तू कधी लक्ष दिलं नाहीस का? सुरेश नेहमी तुझ्याकडे कसा पाहायचा? तू स्वतःला मूर्ख बनवत होतीस का? ती म्हणाली, पण तू त्याला ओरडायचंस आणि त्याच्या नजरेसाठी दोष द्यायचंस. मी म्हणाले, ठीक आहे, आता परिस्थिती बदलली आहे. आता आपण एकमेकांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याऐवजी मी सुरेशपासून कंटाळले आहे आणि तू तुझ्या नवऱ्यापासून कंटाळली आहेस. असं केल्याने आपण आपलं घर टिकवू शकतो. मला खरंच माहीत नाही की मी हे सगळं कुठून बोलले. मी काहीही बोलत होते, जे माझ्या मनात येत होतं तेच बोलत होते. मी तिचं मन वळवण्याचा प्रयत्न करत होते आणि अर्थातच मला माहीत नाही ही कल्पना माझ्या मनात कुठून आली, पण ती शैतानाचीच होती आणि शैतान नव्हे तर स्वतः इबलीस होता.
मी माझ्या मुलीशी बोलणं संपवलं आणि ती हळूहळू मान्य करायला लागली. तिला तिच्या नवऱ्यासोबत राहायचं होतं. ती त्याला सोडू इच्छित नव्हती, कारण रोहित खूप चांगला आणि देखणा होता आणि प्रत्येक बाबतीत तिला आरामदायी होता, फक्त या एका गोष्टीखेरीज. आणि मी सुरेशपासून कंटाळले होते आणि माझ्यासाठी हा विषय संपला होता. मी तिला म्हणाले, आजपासून आपण आपली योजना सुरू करू. ती म्हणाली, आज रात्री माझ्याकडे राहणार का आई?
मी म्हणाले, हो, तुझ्या आणि तुझ्या नवऱ्यामधलं सगळं ठीक करण्यासाठी मी येत आहे. तुला कशाचीही काळजी करायची नाही. त्या दिवशी मी एक रात्रीचा गाऊन घेतला आणि रोहितकडे गेले. प्रिया स्वयंपाक करायला गेली आणि मी रोहितशी बोलायला लागले. मी म्हणाले, रोहित, माझ्या मुला, तुला काय झालं? त्यांनी माझ्याकडे आश्चर्याने पाहिलं. मी पहिल्यांदा त्याच्यासमोर अशी कपडे घातली होती आणि तो लाजला. त्याचा चेहरा लाल झाला आणि तो माझ्याकडे पाहायला तयार नव्हता. मी म्हणाले, रोहित, मी तुझी आईसारखी आहे. माझ्याशी सहज बोल. प्रियाने मला तुझ्या आणि तिच्यामधल्या समस्येबद्दल सांगितलं आणि मला वाटतं की तू तिच्यावर थोडं हळुवारपणे वागायला हवं. मी ऐकलं आहे की तू या बाबतीत खूप ताकदवान आहेस. तो म्हणाला, माझा हेतू चुकीचा नाही आई, पण... आणि तो बोलायचं थांबला. मी म्हणाले, माझ्याशी स्पष्ट बोल आणि लाजू नकोस. या गोष्टींमध्ये काही लाजण्यासारखं नाही. मला तुम्हा दोघांना आनंदी पाहायचं आहे. तो म्हणाला, खरं सांगायचं तर प्रिया माझ्यासोबत तिचं कर्तव्य नीट पार पाडत नाही. प्रत्येक वेळी जेव्हा मी तिच्याजवळ जातो, ती थकलेली असते, रडते आणि लहान मुलासारखी वागते. आणि मला खरं सांगायचं तर माझी इच्छा पूर्ण होत नाही. मी तिच्याशी अनेकदा बोललो, तिला समजावलं, पण काही फायदा झाला नाही. मी आता कंटाळलो आहे. मी म्हणाले, नाही माझ्या मुला, काळजी करू नकोस. आणि मी तुला एक गोष्ट सांगते, मीही तुझ्यासारखीच आहे. त्यांनी माझ्याकडे पाहिलं आणि त्याचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. तो म्हणाला, माझ्यासारखी म्हणजे कसं? मी म्हणाले, म्हणजे मीही तुझ्यासारख्या परिस्थितीत आहे आणि सुरेश, तू प्रियासारखाच आहे, कमकुवत. खरं सांगायचं तर ते दोघे एकमेकांना शोभतात. मी त्याच्याशी इकडून तिकडे बोलत राहिले आणि त्याने माझं बोलणं समजून घेतलं, पण थेटपणे नाही, तर ओळींमधून. मी त्या क्षणाची वाट पाहत होते जेव्हा मला वाटेल की तो माझी कल्पना स्वीकारू शकेल. आणि जेव्हा मला वाटलं की तो खरंच माझ्याशी एकाग्र आहे, तेव्हा रात्री उशिरा आम्ही सगळे खाऊन पिऊन मजा करत होतो. झोपण्यापूर्वी मी त्याच्याशी पुन्हा बोलले आणि म्हणाले, बघ रोहित, माझ्याकडे तुझ्या समस्येचा उपाय आहे, पण मला खात्री नाही की तू माझ्यासोबत यात येशील की नाही. तो म्हणाला, सांग, मी ऐकतो आहे, मला काहीच हरकत नाही. मी म्हणाले, बघ रोहित, मी माझ्या आयुष्यात तुझ्यासारख्या पुरुषाच्या शोधात होते, कारण प्रियाचे वडील विक्रम खरं सांगायचं तर खूप जबरदस्त होते. आणि मग मी सुरेशशी लग्न केलं, त्याच्या देखाव्याने फसले, पण त्याची तब्येत तशी नाही. म्हणून मी तयार आहे की आपण एकमेकांशी बदल करू. माझ्या या बोलण्याने तो चकित झाला आणि तो जवळपास 10 मिनिटं शांत बसला. मी म्हणाले, तू असा विचार करत राहणार का? तो म्हणाला, पण हे कसं शक्य आहे? तू असं कसं मानतेस? हे सामान्य नाही. मी म्हणाले, अरे बरेच लोक असं करतात, फक्त ते परके असतात. आपण तर जवळचे आहोत. तू माझा जावाई आहे, ती माझी मुलगी आहे आणि मी तुझी सासू आहे. आपण एकमेकांकडे येत जात राहू, कोणालाही शंका येणार नाही. त्याने विचारलं, पण सुरेश बाबा?
मी म्हणाले, सुरेशला मी सांभाळेन, तू काळजी करू नकोस. मी तुला फोन करीन आणि सांगेल की उद्या रात्रीच्या जेवणासाठी ये. दुसऱ्या दिवशी मी प्रियाला फोन केला आणि म्हणाले, तुला माहीत आहे सुरेश नेहमी तुझ्याकडे कसा पाहायचा, यावेळी तू त्याच्याशी थोडं बोल. ती म्हणाली, हो ठीक आहे आई. मी म्हणाले, बघ प्रिया, आपण जे करणार आहोत ते आपल्या सगळ्यांना आराम देईल. मी हे तुझ्या भल्यासाठी करत आहे. पण खरं सांगायचं तर मी माझ्यासाठी करत होते. मी रोहितवर वेडी झाले होते आणि मला त्याच्यासोबत राहायचं होतं आणि जर मी त्याच्यासोबत त्यांच्यासमोर राहिले तर काही समस्या न होणार. मी गुप्तपणे हे करू शकलो असते, पण मला माहीत नाही का ही बदल्याची कल्पना माझ्या मनात आली. प्रियाची तब्येत कमकुवत आहे आणि त्यामुळे ही कल्पना माझ्या मनात आली.
ती माझ्या बोलण्याला मान्य झाली आणि ती आली. सुरेश नेहमीप्रमाणे घरीच होता आणि यावेळी तिने त्याच्याकडे पाहिलं, त्याच्याशी हसत खेळत बोलली आणि त्यालाही कल्पना स्वीकारण्यास तयार केलं. मी त्याच्याशी बोलले आणि म्हणाले, सुरेश, तुला काय झालं? तुला प्रिया आवडते का? त्याने माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाला, काय सरिता, तू वेडी झालीस का? ती माझी मुलगी आहे. मी म्हणाले, म्हणजे तुला ती आवडत नाही? तुला तिच्यासोबत वेळ घालवायचा नाही? तो म्हणाला, तू गंमत करत आहेस ना? मी म्हणाले, नाही, मी गंभीर आहे. तो म्हणाला, म्हणजे काय? तू नेहमी मला प्रियाकडे पाहिल्यावर ओरडायचास? मी म्हणाले, मी तुला सांगते, मी तयार आहे की तू प्रियासोबत काही दिवस घालवावं. जर ती तुला आवडत असेल तर मी तिला तुझ्याकडे आणते. तो म्हणाला, तू खरंच गंभीर आहेस का सरिता? तुझ्या डोक्यात काही आहे का? मी म्हणाले, नाही, मी काही प्यायले नाही, पण मी पाहिलं तू तिच्याकडे असं पाहतोस. जर ती तुला आवडत असेल तर सांग. शेवटी त्याने मान्य केलं आणि म्हणाला, ठीक आहे, जर मी मान्य केलं तर तू काय करणार? मी म्हणाले, फक्त एक छोटी अट आहे. जसं मी तुला प्रियासोबत राहू देन तसं तू मला रोहितसोबत राहू द्यावं. तो म्हणाला, काय? तू वेडी आहेस का? मी म्हणाले, तुला प्रिया मिळेल, मग मला रोहित का नाही? रोहित मला शोभतो. प्रिया त्याच्यासोबत थकली आहे आणि त्याची तब्येत तिच्यासाठी खूप आहे आणि ती तुझ्यासारखी आहे. तिला सगळं हळूहळू हवं आहे. मला रोहितसारखा पुरुष हवा होता. त्याने म्हणालं, मी काय बोलावं मला समजत नाही. तुझी ही कल्पना मी कधीच ऐकली नाही, अगदी सिनेमातही नाही. मी म्हणाले, तू खूप विचार करतोस. सांग, तुला प्रियासोबत एक दिवस घालवायचा आहे की नाही? त्याने म्हणालं, ठीक आहे, मी तयार आहे. मी तेव्हाच रोहितला फोन केला आणि म्हणाले, आम्ही उद्या तुम्हाला जेवणासाठी वाट पाहत आहोत आणि तयारी करा, तुम्ही 2 दिवस आमच्यासोबत राहणार. त्याने म्हणालं, ठीक आहे, आणि फोन ठेवला.
दुसऱ्या दिवशी सुरेश नेहमीप्रमाणे घरी होता. त्याने स्वतःला तयार केलं आणि मी मनातल्या मनात म्हणाले, प्रिया खरंच त्याला आवडते. त्याने माझ्यासाठी कधी असं केलं नाही. आणि रोहित आणि प्रिया आले. त्या रात्री आम्ही सगळ्यांनी बदल केला. मी जणू 20 वर्षांनी तरुण झाले होते. मला वाटलं की मी जग जिंकलं आहे. रोहित खरंच तसाच होता जसं प्रियाने सांगितलं होतं. ती मला सगळं तपशीलवार सांगायची आणि त्यामुळे मी त्याच्याबद्दल विचार करायला लागले होते. आम्ही एक दिवस एकत्र घालवला आणि आमचा आवाज इतका मोठा होता की प्रिया आम्हाला हाक मारायची आणि म्हणायची, कृपया तुमचा आवाज कमी करा. मी तिला म्हणाले, काय झालं? आम्हाला शांततेत राहू दे. पण खरं सांगायचं तर आमचं घर जणू शैतानाचं घर झालं होतं. मी आणि रोहित सतत खोलीत होतो आणि प्रिया घरातली सगळी कामं करायची. मी खोलीतून बाहेरच यायचे नाही. मला माझ्या सगळ्या सहनशक्तीचा अंत पाहायचा होता. पण नंतर जे घडलं त्याने आम्हा सगळ्यांना जागं आणलं, विशेषतः प्रियाला. ती या सगळ्याचा सर्वात जास्त पश्चाताप करणारी होती. तिला माझ्यासारखं वाटलं, पण खूप उशिरा. मी आणि रोहित एकत्र असताना प्रियाला जणू मत्सर वाटायला लागलं. तिने रोहितसोबत वेळ घालवायची इच्छा व्यक्त केली नाही, पण ती सुरेशकडे गेली आणि म्हणाली, बघ, मी तुझ्यासोबत आनंदी आहे, पण तू थोडं जास्त ताकदवान असायला हवं होतंस. सुरेश रागावला आणि म्हणाला, ठीक आहे, जर तुला मी आवडत नाही तर तू मोकळी आहेस. ती म्हणाली, नाही, पण रोहित खरंच खूप आहे आणि मी त्याच्यासोबत राहू शकत नाही. तेव्हा सुरेशने मला विचारलं आणि मी म्हणाले, तुला पुन्हा बदल करायचा आहे? तो घाबरला आणि म्हणाला, नाही नाही. मला वाटलं की तो घाबरला आहे की मी पुन्हा त्याच्याकडे परत येईन. मी म्हणाले, मी तुझ्याकडून काही मागणार नाही. मी तर तुझ्यापासून मुक्त झाल्याचा आनंद आहे, पण तू त्या गोळ्या घेऊ शकतोस ज्यामुळे तुला थोडी जास्त ताकद मिळेल.
सुरेशने खरंच त्या गोळ्या घेतल्या, पण त्याने खूप जास्त डोस घेतला. आम्ही जवळपास 6 महिने एकमेकांसोबत राहिलो. 6 महिन्यानंतर प्रियाला वाटलं की ती सुरेशपासून कंटाळली आहे आणि तिला यापेक्षा जास्त ताकदवान व्यक्ती हवी आहे. आणि जेव्हा सुरेशने त्या गोळ्या घेतल्या तेव्हा शैतानाने खरंच आम्हाला हराम गोष्टी आवडायला लावल्या. माझ्याकडे माझा नवरा होता, जरी तो कमकुवत असला तरी. तो माझा कायदेशीर नवरा होता, पण मी त्याला सोडलं आणि शैतानाने मला दुसऱ्या पुरुषाच्या मिठीत जायला लावलं. आणि आम्ही सगळे एकाच घरात होतो. त्या शापित दिवशी सुरेशने जास्त डोस घेतला आणि तो नेहमीप्रमाणे प्रियासोबत रात्र घालवायला गेला. प्रिया आनंदी होती, हसत होती आणि मला तिचा आवाज ऐकू येत होता. पण अचानक ती जोरजोरात ओरडायला लागली, मला वाचवा, मला वाचवा. मी आणि रोहित खोलीत होतो आणि मी घाईघाईने गाऊन घालून तिच्या खोलीत धावले. तिथे मी पाहिलं की सुरेश बेडवर पडला होता, जणू मूर्तीप्रमाणे, ना बोलत ना प्रतिसाद देत. प्रिया त्याला हलवत होती, पण तो मृतासारखा होता. ती माझ्याकडे पाहून ओरडली, आता काय करायचं, काय करायचं? तिला नर्व्हस ब्रेकडाऊन झालं होतं. मी म्हणाले, शांत हो माझ्या मुली, आपण पाहू तो मेला आहे की काय झालं. मला त्या गोळ्यांचा विचार आला आणि मी म्हणाले, अरे रे, त्याने जास्त डोस घेतला असेल.
रोहितने त्याला तपासलं आणि म्हणाला, मला वाटतं तो जिवंत आहे. प्रियाने सुचवलं की आपण हॉस्पिटलला जाऊ, पण मी म्हणाले, नाही, आपण डॉक्टरला बोलवू. जर तो मेला असेल तर तो सांगेल आणि जर जिवंत असेल तर तो उपचार करेल. आम्ही डॉक्टरला बोलवलं. त्याने तपासलं आणि म्हणाला, देव त्याच्या आत्म्याला शांती दे. प्रियाने हे ऐकलं आणि ती स्वतःच्या चेहऱ्यावर मारायला लागली, ओरडायला लागली, म्हणजे माझ्यावर एक प्रेत होतं, तूच याला कारणीभूत आहेस आई, तू आम्हाला हे करायला लावलंस. तो अशा भयानक मृत्यूने मेला, मला असं मरायचं नाही. देवा, माझ्यावर रागवू नकोस. ती वेड्यासारखी बोलायला लागली. डॉक्टरनी तिच्याकडे आश्चर्याने पाहिलं आणि सुरेशवरची चादर उचलली. तो पूर्णपणे नग्न होता. त्याने प्रियाच्या बोलण्याकडे लक्ष दिलं आणि ती रडत होती. मला असं मरायचं नाही, मी चूक केली, मी पश्चाताप करते, मी सगळं सांगेन. डॉक्टरला आमच्या चेहऱ्यावरून आणि तिच्या बोलण्यावरून काहीतरी चुकीचं आहे असं वाटलं. आम्ही सगळे घाबरलो होतो. मला वाटलं, जर मी रोहितसोबत असताना मरले असते तर? मी स्वतःला त्या परिस्थितीतून बाहेर काढलं. एक बाई आपल्या जावयासोबत आणि आपल्या मुलीला तिच्या नवऱ्यासोबत झोपायला लावते आणि त्या क्षणी मरते. तेव्हा मला मृत्यूची भीती वाटली आणि माझी चूक मला समजली. मी काहीही दुरुस्त करू शकत नव्हते. डॉक्टरने पोलिसांना बोलवलं आणि त्यांना शंका आली की यात गुन्हेगारी काही आहे. जेव्हा पोलीस आले तेव्हा प्रियाला पुन्हा तसाच नर्व्हस ब्रेकडाऊन झाला. तिने सगळं सांगितलं. मी माझं तोंड कुठे लपवावं हे मला समजलं नाही. मीच याला कारणीभूत होते, कारण मीच सगळं नियोजित केलं होतं. पोलिसांनी आम्हा सगळ्यांना ताब्यात घेतलं आणि सुरेशची बॉडी फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवली. फॉरेन्सिक अहवालात असं आलं की त्याचा मृत्यू हृदयविकाराचा झटक्याने झाला, कारण त्याने जास्त डोसच्या उत्तेजक गोळ्या घेतल्या होत्या. त्यांनी पुष्टी केली की त्याचा मृत्यू नैसर्गिक होता आणि आमचा त्यात हात नाही. पण त्याचवेळी प्रियाच्या बोलण्यावरून आणि आमच्या फॉरेन्सिक तपासणीतून सिद्ध झालं की आम्ही बदल केला होता. प्रियाने मला म्हणालं, मला विश्वास बसत नाही की मी तुझं ऐकलं. मला माहीत नाही मी कुठे होते. आम्ही शापित आहोत. आम्हाला देवाच्या दयेतून बाहेर काढलं आहे. प्रियाच्या शब्दांनी माझं हृदय भेदलं आणि मला जाणवलं की मी माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक केली आहे. पोलिसांनी आम्हाला ताब्यात घेतलं आणि आम्ही सगळे थरथर कापत होतो. प्रियाने मला दोष दिला आणि ती बरोबर होती. मी तिची आई होते, पण मी तिला विनाशाच्या मार्गावर नेलं. आम्ही पोलीस स्टेशनला गेलो आणि तिथे आम्हाला प्रश्न विचारले गेले. रोहित शांत होता, पण त्याच्या डोळ्यातही अपराधीपणा दिसत होतं. आम्ही सगळे एका भयानक स्वप्नात अडकले होतो. पण त्या क्षणी मी ठरवलं की मी माझ्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करीन. मी प्रियाला मिठी मारली आणि म्हणाले, माझ्या मुली, मला माफ कर. मी तुझ्यासाठी लढेन आणि आपण हे सगळं मागे टाकू. पण तिच्या डोळ्यात मला विश्वास दिसला नाही. ती म्हणाली, आई, आता खूप उशीर झाला आहे. ही होती माझी कथा. मला आशा आहे की तुम्ही यातून काही शिकाल. चुकीच्या मार्गाचा अंत नेहमी वाईट असतो. कृपया तुमचे विचार कॉमेंटमध्ये शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. देव आम्हा सर्वांना योग्य मार्गावर ठेवो. नमस्कार.